उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या लहान बंधू आणि भगिनींनो, खरं तर आत्ताच आवजट सरांनी एवढे चांगले विचार मांडलेत आणि त्यांनी आपल्या जीवनाला स्पर्शून जाणाऱ्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्यातनं काहींना इमोशनल वाटलं असेल थोडं, काहींना थोडं वाईट वाटलं असेल. बरेचसे लोक त्याच्यावर अर्धा तास विचार करतील आणि खाली गेले का म्हणतील जाऊ द्या मुर्दा, आपल्याला काही घेणं आहे. तर असा जनरली एक ट्रेंड असतो. आता इतक्यात ओळख करून देताना पण यांनी सांगितलं की माणूस असा असतो, ते असे होते तसे होते आणि त्यातनं मग हे झाले. तर आणि आपल्या प्रोग्रामचं पण नाव आहे की स्वप्नांना देऊ नवी दिशा. आता स्वप्नांना देऊ नवी दिशा म्हणजे दिशा कशी द्यायची असते, स्वप्न कसं पाहायचं असतं आणि स्वप्न साकार झाल्यानंतर काय करायचं असतं. तर किंवा जीवन जनरली असं कन्सिडर केलं जातं की काहीतरी मोठं स्वप्न पहा, ते साकार झाल्यानंतर मग आपल्या आपल्या याच्यात रमून जा आणि आनंदी आयुष्य जगा. तर मी खरं सांगायचं तर मी UPSC pass झालो, त्यानंतर महाराष्ट्रभर सगळीकडे फिरलो. आज मी माझ्या डिस्ट्रिक्टच्या ठिकाणी पोस्टिंग आहे. पण मी असं स्वप्न कधीच पाहिलं नव्हतं. मला स्वतःलाही कधी वाटलं नव्हतं की आपण असं काही होऊ. अचानक ते स्वप्न रस्त्यामध्ये येणाऱ्या काही गोष्टींमुळं घडत गेलं आणि मी पण खूप शहाणा किंवा खूप चांगला माणूस होतो अशातला काही भाग नाही. असाच एक टुकार, स्वतःला काहीतरी वेगळं समजणारा आणि वाया गेलेले जे माणसं असतात त्यात कॅटेगरीतला एक पोरगा, आणि तो इथपर्यंत कसा पोचला याचा मी थोडक्यात तुमच्यासमोर माझा अनुभव कथन करणार आहे. तर माझी संपूर्ण गोष्ट सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जीवनामध्ये माणसानं स्वप्न कसं पाहावं आणि ते यशस्वी झाल्यानंतर कसं वागावं. तर माझं संपूर्ण नाव आहे भरत रामचंद्र आंधळे, मुक्काम पोस्ट ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी माझ्या 5-6 पिढ्यांमधला शिकलेला पहिलाच माणूस आहे. माझ्या अगोदर माझ्या घरातून सर्वोच्च शिक्षण माझ्या वडिलांनी घेतलेलं होतं आणि ते होतं दुसरीपर्यंतचं. आणि त्यांच्या पण शाळा सोडल्याच्या दाखल्यावर लिहिलेलं होतं की सतत गैरहजर राहिल्याने नाव कमी केले. म्हणजे अशी मला उच्च शैक्षणिक परंपरा होती. आता मी ग्रामीण भागातला होतो. ग्रामीण भागामध्ये असा कोणताच मुलगा नसतो की तो खूप आनंदानं शाळेमध्ये जातो, त्याचा पहिला नंबर येतो, आई-बाबा पण सांगतात वा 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 खूपच छान, पहिला नंबर येतोय दरवर्षी. तर माझाही तसा काही प्रश्न नव्हता. जनरली ग्रामीण भागामध्ये ज्यांच्या घरात कोणी शिकलेलं नसतं त्यांना म्हणजे पहिली गोष्ट इंटरेस्टच नसतो शाळेत जाण्यात. तसा मलाही कधीच नव्हता. पण आता घरच्यांनी शाळेकडे नेऊन बसवायला सुरुवात केली म्हणून मी आपलं 1-2 दिवस वर्गात काढले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की वर्गापेक्षा बाहेर राहिल्यानंतर जास्त आनंद मिळतो. मग मी तो वर्ग सोडला आणि शाळेच्या बाजूला एक दुकान होतं तिकडे जाऊन बसायला सुरुवात केली. आणि जवळपास माझा दिनक्रम चालू झाला. सकाळी शाळेत गेलं की त्या वर्गाच्या ते वर्ग सोडून द्यायचा, दुकानाच्या पायरीवर जाऊन बसायचं. शाळा सुटली की सगळ्या मुलांबरोबर घरी निघून जायचं. घरच्यांना वाटायचं पोरगा शाळेतून येतोय आणि शाळेकडे जनरली कोणी चक्कर मारायचं नाही, त्यामुळे त्यांना कळायला काही स्कोप नव्हता मी नक्की कुठून येतोय ते. तर असं सगळं चाललं होतं. 5-6 महिन्यानंतर माझी काकी होत्या, त्यांनी एक दिवस बघितलं की मी शाळेत नसतो, दुकानाकडे असतो. मग त्यांनी मला धरून थोडंसं चोपलं आणि शाळेकडे नेऊन बसवलं.
अर्थात मी एवढा बारीक होतो की मला बाईंनी, आमच्या ज्या मॅडम होत्या त्यांनी पकडलं आणि 1 नंबरला बसून दिलं. आता ग्रामीण भागातल्या शाळा कशा असतात म्हणजे तेव्हाच्या तरी अशा होत्या. माझी एकदम जनरल शाळा होती जिल्हा परिषदेची. आमची शाळा सकाळी 10:30ला वगैरे भरायची. बाई वर्गात यायच्या, आल्यानंतर पहिल्यांदा हजेरी घ्यायच्या, नंतर 1-2 पोरांना चोपायच्या धरून सगळ्यांना लाईनीत बसवायच्या. तोपर्यंत 11 वाजायचे. नंतर त्यांची चेअर घ्यायच्या. शाळेच्या समोर एक खडक होता, त्याच्यावर लिंबाचं झाड होतं, त्याच्या खाली खुर्ची टाकायच्या, मस्तपैकी बसायच्या. 5-10 मिनटात शेजारच्या वर्गातून त्यांची मैत्रीण यायची आणि त्यांच्या गप्पा सुरू व्हायच्या. बाहेर त्यांचा गप्पा चालू, आत वर्गामध्ये आमची शाळा चालू. आतमध्ये मग दिवसभरात हाना माऱ्या वगैरे, कारण वर्गात पाहायला कोणी यायचं नाही, बाई बाहेरच असायच्या आणि आम्ही आतमध्ये असायचो. संध्याकाळी 4:30ला त्या परत शाळेत यायच्या, पुन्हा एकदा चेक करायच्या, प्रेझेंटी घ्यायच्या सगळ्यांच्या आणि शाळा सुटायची. तर अशी सगळी शाळा चालली होती. पहिलीचं वर्ष माझं 4 महिन्यातच संपलं, कारण 6 महिने मी ऑलरेडी बाहेर घालवलेले होते. आणि ते संपल्यानंतर निकाल लागणार होता. निकालाच्या दिवशी परत शाळेत आलो. सगळे मुलं असे शाळेच्या समोर खूप मोठं पटांगण होतं, त्यात बसवले होते. आणि आल्यानंतर आमच्या बाईंनी डिक्लेअर केलं मॅडमनी की तेव्हा शाळेत सुकडी वाटायची, म्हणजे ज्यांना कोणाला त्या सुकडीच्या पिशव्या मिळतील ते सगळे मुलं पास होतील. वर्गातले 2 मोठे मुले उठले आणि त्यांनी लाईनीत ते सगळ्यांना वाटून दिलं. त्यातल्या त्यात मी सगळ्यात पुढे बसलेलो होतो 1 नंबरला. मला वाटलं आपला पहिला नंबर आला आहे का काय. मी घरी आलो आणि घरी येऊन सांगितलं की माझा पहिला नंबर आला आहे. घरच्यांना पण बरं वाटलं की घरातला पहिला शिकणारा पोरगा आहे, त्यातल्या त्यात पहिला नंबर. त्यानंतर मी दुसरीमध्ये गेलो. दुसरीत मला त्याच मॅडम होत्या. मॅडम पुढे त्याच झाडाखाली बसलेल्या होत्या. आमच्या वर्गात तशाच हाणामाऱ्या चालू होत्या, त्यामुळं मी अचानक ब्रिलियंट व्हायचा काही चान्स नव्हता. आणि पुन्हा निकाल लागला, पुन्हा मी पुढेच बसलेलो होतो, त्यामुळे पुन्हा मला वाटलं आपला पहिला नंबर आला आहे का काय. दुसरीमधून मी तिसरीत गेलो, तेव्हा माझ्याकडे एक अंकलिपी होती. तेव्हा ती 1.5 रुपयाला काहीतरी मिळायची. माझे कल्याणला काका राहायचे, तेव्हा ते घेऊन आले होते गावाला. तर त्या अंकलिपी आणल्यानंतर मला त्याचं बरंच अट्रॅक्शन वाटायचं. त्यात काय लिहिलं आहे ते काही कळायचं नाही, पण त्यातले जे चित्र होते ते थोडेसे कळायचे की टांगेवाला असेल, ज्ञानेश्वर असेल, यज्ञ असेल. तर ते सगळे मी चित्रपाठ करून ठेवले होते, कप खन वगैरे वगैरे पार न्यपर्यंत. आणि ते मी सरळ कोणी वाचायला सांगितलं की मी लगेच दाखवायचं, चित्र पाहायचं आणि सांगत जायचो. आता मला काय माहिती की त्याच्या खालचं वाचायचं असतंय म्हणून ते. तर अशी माझी तिसरीमध्ये परिस्थिती होती. आणि तशा ह्याच्यात माझं तिसरीचं वर्ष पण संपून गेलं. पुन्हा मला वाटलं आपला पहिला नंबर आला आहे काय. तिसरीतून मी चौथीत गेलो. चौथीच्या वर्षामध्ये असताना पूर्ण वर्षभर मला पाचवीचं खूप अट्रॅक्शन वाटायचं, कारण चौथीपर्यंत बसायला घरून गोण किंवा पोतं नावाचा एक प्रकार असतो ग्रामीण भागात, तो घेऊन जायला लागायचा आणि तिथं असंच बसायला लागायचं सारवलेल्या याच्यावर. आणि पाचवीमध्ये बसायला बेंचेस होत्या. तर मला चौथीत सारखं असं वाटायचं की मी कधी एकदाचा पाचवीत जाईल आणि 1 किंवा 2 नंबरच्या बेंचवर बसेल, कारण मला पाचवीत जाण्यापेक्षा त्या बेंचवर बसण्यात जास्त इंटरेस्ट होता, खुर्चीवर बसायला मिळेल म्हणून. तर एकदाचा माझा चौथीचा निकाल लागला. पहिलीपासून चौथीपर्यंत मला सेम मॅडम होत्या. चौथीला पुन्हा माझा पहिला नंबर आला होता आणि मी पाचवीला गेलो. पाचवीला गेल्यानंतर रयत शिक्षण संस्थेची शाळा होती. शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी मी शाळेत गेलो, लाडा लाडा 2 नंबरच्या बेंचवर बसलो आणि हायस्कूल शाळा सुरू झाली. सुरू झाल्यानंतर 1-2 दिवसात माझ्या लक्षात आलं की इथं सगळा वेगळा प्रकार आहे, कारण पाचवीत येताना मी असं कन्सिडर केलं होतं की इथं पण सगळे शिक्षक दिवसभर बाहेर थांबत असतील आणि असंच आपण पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीला निघून जाऊ. पण इथं वेगळाच प्रकार होता, कारण प्रत्येक 45 मिनिटाला समोर वेगळा माणूस यायचा. विशेष म्हणजे तो 45 मिनटं वर्गातच थांबायचा आणि त्याही पुढे जाऊन ते काहीतरी अवघड नाव घ्यायचे की गणित, विज्ञान, इंग्रजी, समाजशास्त्र, जे आपण आयुष्यात कधीच ऐकलेले नव्हते. त्यामुळे माझ्या लक्षात आलं की इथं आपल्यावर काहीतरी संकट येईल. आणि ग्रामीण भागामध्ये शिक्षकांना पण माहीत असतं की पोरं उगाच माठे असतात, असेच ओढून आणलेले असतात पुढं. त्यामुळे शिक्षक पण चेक करत असतात की कोणाला काय येतं आहे काय नाही. तर असेच आमचे क्लास टीचर चेक करत असायचे. मी आपला सारखा खाली मान घालायचो जेणेकरून त्यांनी आपल्याला उठवू नये. आणि मला 1-2 दिवसानंतर वाटायला लागलं होतं की आपण आता मागच्या बेंचवर जावा. पण मधल्या काळामध्ये सगळे जे पोरं होते त्यांना माहीत होतं की पुढे विचारतात, त्यामुळे मागच्या बेंचेस फुल झालेल्या होत्या. त्यामुळं माझा तो पण चान्स गेला होता. तर तिसऱ्या दिवशी मला आमच्या क्लास टीचरनं उठवलं आणि बेचे पाडे म्हणायला लावले. अर्थातच बेचे पाडे काय असतात ते आपल्याला काही माहीत नव्हतं, पण काही पोरांनी थोडंफार अगोदर म्हटलेलं होतं, त्यामुळं मी थोडंसं लक्षात ठेवलं होतं आणि ते लक्षात ठेवलं. मी म्हणायला सुरुवात केली, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा. आणि तिथपर्यंतच माझ्या लक्षात राहिलं होतं. तिथपर्यंत म्हटलं आणि मला माहीत होतं काही येत नसलं खाली पाहायचं असतं, मी लगेच खाली पाहायला लागलो. आमच्या क्लास टीचरला वाटलं हा धक्का स्टार्ट असेल, तर जवळ आले, म्हटले बेचौक आठ, तरी पण मी खालीच पाहत राहिलो. आणि नंतर त्यांना समजलं की याला काही येत नाही. तशी त्यांनी माझ्या एक जोरात कानपाडा तोडली. म्हणे एवढा मोठा झाला, लाज वाटायला पाहिजे तुला, पाचवीत आलाय म्हणे, तुला अजून बेचे पाडे येत नाही. मी मनातल्या मनात म्हटलं, सर बेच्या पाड्यांचं सोडा, मला अजून एक दोन पण येत नाही. कारण तेव्हा मला 1 2 20पर्यंतच येत होतं. आता ग्रामीण भागात परिस्थिती अशी असते, कोणत्याही मुलाला काही येत नसलं का त्याचे पालक जबाबदार धरले जातात. शिक्षक लगेच सांगतात उद्या तुझ्या बापाला घेऊन ये. आणि ग्रामीण भागातले बाप पण तसेच असतात, पोराला काही येत नाही म्हटल्यानंतर शाळेतच बूट काढतात आणि तिथंच मारायला लागतात वर्गातच. तर हे 2 दिवस अगोदर मी पाहिलं होतं काही पोरांना त्यांच्या बापानं बुटानं मारलेलं. त्यामुळं मी विचार करायला लागलो, म्हटलं आता उद्या आपल्याला पण बुटानं मार बसणार आहे, सरांनी सांगितल्या सांगितल्या. आणि दिवसभर विचार करत राहिलो की याच्यावर काहीतरी आपल्याला सबस्टिट्यूट किंवा दुसरा अल्टरनेटिव्ह प्लॅन काढता येतोय का. संध्याकाळी 4:30-5 वाजता शाळा सुटायच्या वेळेस माझ्या डोक्यात आयडिया आली. म्हटलं आपल्या वडिलांऐवजी आपण आपल्या आजीला शाळेत घेऊन येऊ, आजी काय आपल्याला इथं मारणार नाही. दुसऱ्या दिवशी वडील शेतात निघून गेले. नंतर मी आजीला म्हटलं तुला आमच्या सरांनी बोलवलं आहे. आजीला वाटलं बोलवलं असेल सांगायला की पोरगा खूप हुशार आहे, चौथीपर्यंत पहिला नंबर कधी सोडला नाही, लक्ष ठेवा. ती पण शाळेत आली. आल्यानंतर सरांनी सांगितलं याला काही येत नाही, हा 3-4 वर्ष नापास होईल म्हणे. असं सांगितल्यानंतर तिला पहिल्यांदा शॉक बसला आणि तिने सरांना सांगितलं म्हणे अहो पण सर त्यानं चौथीपर्यंत पहिला नंबर कधीच सोडला नाही. मग त्याने तिला क्लिअर केलं की बसण्यातला पहिला नंबर आणि अभ्यासातला पहिला नंबर वेगळा असतो. आता हे ऐकल्यानंतर तिचा बराच भ्रमनिरास झाला. तिला वाईट वाटलं की आपल्या नातवानं आपल्याला खूप फसवलं आहे.
आणि ती म्हणे, भाऊ हा आमच्या घरातला शिकणारा पहिलाच पोरगा आहे, कसा तरी 7वी 8वीपर्यंत ओढून घ्या, कुठेतरी एखाद्या कंपनीत वगैरे कामाला लागेल. कदाचित माझ्या क्लास टीचरला माझ्या आजीची क्यू आली असावी म्हणून त्यांनी मला 5वीपासून ओढायला सुरुवात केली आणि मी त्यांच्या मागं घसरायला सुरुवात केली. 5वी 6वी आणि 7वीला मला तेच क्लास टीचर होते, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादानं मी 7वीपर्यंत येऊन पोचलो. पण माझं 5वी 6वी आणि 7वी या तीनही वर्षाच्या निकालाचं एक वैशिष्ट्य होतं आणि ते म्हणजे मी प्रत्येक वर्षी सहपास होतो, म्हणजे सवलतीनं पास. आता सवलतीनं पास म्हणजे घरी काय कोणी शिकलेलं नव्हतं, मी ते मार्कशीट घेऊन यायचो आणि घरच्यांना दाखवायचो, हे पहा मी सहपास म्हणजे संपूर्ण पास झालो आहे. आता घरच्यांना पण बरं वाटायचं की पोरगा आखाच्या आखा पास झाला आहे. आणि माझ्या गणित, विज्ञान आणि इंग्रजी खाली प्रत्येक वर्षी लाल पेन अंडरलाईन केलेली असायची. मी त्याही पुढे जाऊन शहाणपणा करायचो, घरच्यांना दाखवायचो हे लाल पेननं जे अंडरलाईन केलेत ना ते खूप चांगले मार्क्स आहेत. मग घरचे सांगायचे अजून एखादं लाल होऊ दे. तर अशा सगळ्या याच्यामध्ये चाललं होतं आणि घरची परिस्थिती एकदम बेताची होती. त्यामुळं माझं जनरली शैक्षणिक वर्ष संपलं की मी उन्हाळ्यामध्ये कोणाच्या तरी शेतामध्ये कामाला जायचो प्रत्येक वर्षी, की जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षासाठी लागणारे वह्या, पुस्तकं आणि एखादा ड्रेस वगैरे घेता येईल. तर असंच माझं 7वीचा रिझल्ट लागून मी सहपास झालो होतो. 8वीची शाळा सुरू व्हायची होती म्हणून मी आमच्या तिकडं नाशिक जिल्ह्यात कांदे खूप पिकतात, तर एकाच्या शेतामध्ये कांदे काढत होतो. तर तिथं काहीतरी मला 10 रुपये रोज होता आणि असं दुपारी 1-1:30 वाजला होता तेव्हा मला चांगले कपडे घालणाऱ्या लोकांचं खूप अट्रॅक्शन होतं, चांगले कपडे घातलेले, मोटरसायकलवर फिरणारे. तर दुपारी 1-1:30 वाजता असा एक पोरगा मोटरसायकलवर आला, शर्टिंग वगैरे केलेली होती. तो थोडा वेळ थांबला आणि निघून गेला. गेल्यानंतर मी त्याच्या आईला जाऊन विचारलं, म्हटलं हा काय करतोय? मग तिने मला सांगितलं, भाऊ तो नाशिकला कंपनीत खूप मोठा साहेब आहे. मग जास्त चौकशी केल्यानंतर मला समजलं की तो 10वी शिकलेला आहे, त्याला 3000 रुपये पगार आहे वगैरे वगैरे. मी लगेच आपलं डोक्यात कॅल्क्युलेशन केलं, म्हटलं हा 10वी शिकला, याला 3000 रुपये पगार म्हणजे 100 रुपये रोज, आपण 8वीत आहे, आपल्याला 10 रुपये रोज म्हणजे 300 रुपये महिना म्हटलं. आणि म्हटलं कदाचित जर चुकून आपण पण जर 10वी पास किंवा नापास झालो तर आपल्याला पण काहीतरी 1000-1200 रुपये महिना पेमेंट मिळेल. म्हणून मी तिथं शेतात काम करता करता ठरवलं की आता आपण पण हुशार व्हायचं आणि 10वी पास व्हायचं, पास किंवा नापास, तोपर्यंत पास काही ठरलेलं नव्हतं. आणि 8वीची शाळा सुरू झाली. आता हुशारी काय अशी नसते की सकाळी ठरवलं आणि दुपारी एकाएकी ब्रिलियंट होऊन बाहेर निघाला, तर तसं माझं काही होणार नव्हतं. त्यामुळं मी 8वीची शाळा सुरू झाल्या झाल्या मला माहीत होतं की हुशार पोरांबरोबर राहिल्यानंतर माणूस हुशार होतो. मग मी हुशार पोरांच्या मागं पुढं फिरायला सुरुवात केली. पण हुशार पोरं पण एकदम भामटे असतात, ते एकदम अचानक मोठ्या पोरांना जवळ करत नाही. त्यामुळं माझा 1-1.5 महिना त्याच्यातच वाया गेला. तरी पण मी प्रयत्न सोडले नाही. मग त्यांच्या पेनला शाई भरून दे, वह्यांना कवर लाव, सायकल त्यांना डबल सीट कुठेही घेऊन जा, अशी सगळी त्यांना मदत करायला सुरुवात केली. मग त्यांच्या लक्षात आलं की याला जर पुढं नेलं तर हे आपल्याला कामाला येईल. मग त्यांनी मला पास होण्याच्या सोप्या सोप्या आयडिया शिकवल्या. आता या सोप्या आयडिया म्हणजे काय, गाळायला जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या, इंग्रजीचा पत्ता आधीच हातावर लिहून न्यायचा, पेपर संपला तिथं खाली लिहायचं your loving x वगैरे असलं काहीतरी, आणि बाकी काही नाही जमलं तर इकडं डोक तिकडं डोक, हे सगळं त्यांनी मला शिकवलं. आणि मी हे सगळे फॉर्म्युले 8वीमध्ये वापरले आणि 8वीत आयुष्यात पहिल्यांदा सगळे विषय पास झालो. मला काहीतरी मार्क्स होते 42%.
त्या वर्षी मी काही सहपास नव्हतो, कारण एकाही सब्जेक्ट खाली लाल पेन अंडरलाईन नव्हती. आठवीतून नववीत गेलो, 42 काहीतरी 48 वगैरे टक्के झाले. आणि 1993मध्ये मी दहावीला गेलो. दहावी म्हणजे तेव्हा एकदम डेंजर समजली जायची, कारण ते मॅट्रिक बिट्रिक असं काहीतरी शब्द होता. आणि दहावीत गेल्यानंतर मला एकदम भयानक टेन्शन यायला लागलं, कारण दहावी म्हणजे एकदमच अवघड परीक्षा होती तेव्हा. आता टेन्शन यायला लागलं म्हणजे काय, त्याचं टेन्शनचं कारण असं की जे अगोदर शहाण्यांनी ज्यांनी कोणी परीक्षा दिली होती त्यांनी एकदम गावाकडे एकदम वातावरणास टाईट करून ठेवलं होतं. परीक्षा देऊन जे नापास झालेले होते ते काहीतरी सांगायचे की तिथं स्क्वॉड येतो, पेन बदलला तरी सही घ्यावी लागते, मागं पाहिलं तर हुसकून देतात. आणि परीक्षा तालुक्याच्या गावाला व्हायची की जिथं मी आयुष्यात आधी कधी गेलेलोच नव्हतो. आता ग्रामीण भागातला माणूस हा साधा ट्रॅक्टर दिसला तरी अर्धा तास त्याच्याकडेच पाहत राहायचो मी. तर काही लोकांनी सांगितलं होतं की तिथं तालुक्याच्या गावाला खूप गाड्या असतात, तर मला टेन्शन यायचं, तिथं गाड्या एवढ्या असतात, रस्ता क्रॉस करताना पडलो बिडलो तर काय व्हायचं वगैरे वगैरे. आणि माझ्या मोठ्या बहिणीनं 2 वर्ष अगोदर परीक्षा दिली होती, तर ती सांगायची की परीक्षा केंद्रावर होते. माझं सायन्स चांगलं नव्हतं, त्यामुळं मला केंद्र म्हणजे चंद्र ऐकू यायचा आणि वाटायचं की तिथं काहीतरी गोल बनवलेला असेल आणि त्याच्यावर दहावीची परीक्षा घेत असेल. तर अशा सगळ्या कन्फ्युजन डोक्यामध्ये घेऊन मी दहावीच्या वर्षात गेलो होतो. आणि दहावीत जाताना मला माहीत होतं की आपल्याला देव कोणताही देव आला तरी पास करू शकत नाही. त्यामुळे मी दहावीत गेल्या गेल्या संकष्टी चतुर्थी, एकादशी, शनिवार वगैरे हे सगळे चालू केले होते, कारण मला माहीत होतं की आपल्याला काही येत नाही, आपल्याला पास झालो तर देवच पास करेल, दुसरा काही चान्स नाही. तरी.